महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंती पॅन्थर आर्मी स्वराज्य क्रांती सेना व संघर्षनायक मीडियाच्या वतीने जयंतीच्या पूर्वसंध्येला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून मोठ्या प्रमाणात राजर्षी शाहू महाराज स्मारक येथे साजरी करण्यात आली. अध्यक्षस्थानी तालुका हातकणंगलेचे माजी सरपंच व पॅन्थर आर्मी स्वराज्य क्रांती सेनेचे कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष जयसिंगराव कांबळे हे होते. प्रमुख पाहुणे म्हणून पॅन्थर आर्मी स्वराज्य क्रांती सेनेचे संस्थापक राष्ट्रीय नेते फिरोज मुल्ला सर उपस्थित होते. त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या तमाम भारतीय नागरिकांना मंगलमय शुभेच्छा देत ते म्हणाले की, जयंती साजरी करत असताना त्यांच्या विचारांची व त्यांनी दिलेल्या संविधानाच्या जागराची जयंती साजरी केली पाहिजे. महापुरुषांना जातीमध्ये घट्ट करून ठेवू नये, कारण महापुरुषांनी कधीच जात मानली नाही. त्यांनी जातीच्या पलीकडे जाऊन मानवता मध्यबिंदू ठेवून मानववादी धर्म कार्य केले. सर्व जाती धर्मातील लोकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी केली पाहिजे, कारण बाबासाहेबांनी दिलेल्या संविधानामुळे आपण मनमोकळ्यापणाने भारत देशात वावरू शकतो, याच्यात तीळ मात्र शंका नाही. परंतु भारत देशात संविधान संपवण्याची भाषा काही संविधान विरोधी जातीयवादी लोक करत आहेत, पण कोणाचा बाप संविधान संपवू शकत नाही. पण आपण गाफील राहता कामा नये. संविधानाचे रक्षण करण्यासाठी जबाबदारी प्रत्येक भारतीय नागरिकावर आहे हे विसरता कामा नये. तसेच डॉक्टर आंबेडकरांच्या स्मारकासाठी इंदू मिलची जागा राखून ठेवली. त्यानंतर महायुती आणि महाविकास आघाडी या दोघांचेही सरकार आले, तरीही त्या स्मारकाचे काम पूर्णत्वाला नेऊ शकले नाहीत. डॉक्टर आंबेडकर स्मारकाचे काम का रेंगाळत ठेवले, अशा जाबही या दोन्ही सरकारला त्यांनी खडसावून विचारले. फिरोज मुल्ला सर यांनी बहुसंख्येने उपस्थित असणाऱ्या जनसमुदायाला समोर मनोगत व्यक्त केले. आंबेडकरी चळवळीतील भीमसैनिकांचा, मान्यवरांचा आत्मसन्मान पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी विचारपीठावर दलित पॅन्थरचे ज्येष्ठ पॅन्थर डी एस डोणे, राष्ट्र सेवा दलाचे राष्ट्रीय महामंत्री बाबा नदाफ, महाराष्ट्र राज्य कष्टकरी शेत शेतमजूर संघटनेचे संस्थापक अध्यक्ष सुरेश सासने, सेवानिवृत्त कार्यकारी अभियंता इंजिनिअरिंग महादेव कमलाकर, माजी समाज कल्याण सभापती शामराव गायकवाड, ॲडव्होकेट राहुल राज कांबळे, दिगंबर सकट, सौ पूजा मोरे आदी उपस्थित होते. प्रारंभी स्वागत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षाचे महाराष्ट्र उपाध्यक्ष बाळासाहेब कांबळे बेलेकर यांनी केले. प्रास्ताविक पॅन्थर आर्मी स्वराज्य क्रांती सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष यांनी केले, तर आभार डॉक्टर विक्रम शेंगाडे यांनी.
रणनीती न्यूज चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.